आचरा जे गाव आहे, तिथे जपली जाणारी ही परंपरा आणि प्रथा आहे ती जशी पूर्वी जशी जायची तशीच आता जपली जाते. म्हणजे त्याच्यात आपण ह्याचं जे श्रेय आहे तिकडल्या लोकांना द्याल, कसं द्याल, काय सांगाल? म्हणजे तशाच पद्धतीने जपली जाते.
नाही नाही बेसिकली परंपरा जपणं ही आचऱ्याची हेच आहे.
वैशिष्ट्य.
हे आचऱ्याची परंपरा आहे. म्हणजे आमच्याकडे होणारा प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक उत्सव हा परंपरा सांभाळूनच, रूढी परंपरा ह्याला धरूनच नेहमी असतो. आणि आमचं भाग्य आम्ही समजतो की लोकांना यात म्हणजे त्या अँगलनेच हे करायला आवडतं, विचार करायला आवडतो. हे श्रेय लोकांचंच आहे, कारण यात कोणालाही जबरदस्ती किंवा कोणालाही काही हे केलेलं नाही आहे. लोकांनी आपण होऊन स्वखुशीने त्यात सहभागी व्हायचं आहे. आणि लोक एवढी उत्सुक असतात की ही तारीख येते कधी आणि आम्ही ही देवाची आज्ञा स्वीकारून जातो कधी, अशी लोकांची हे असते. त्यामुळे ऑफकोर्स हे क्रेडिट सगळं, कारण कुठलाही कार्यक्रम सक्सेस व्हायला गावाची जी काय हे लागते, पाठिंबा लागतो, गावाचा जो काय स्वभाव लागतो, स्वभाव गुण, तो आमच्या आचरवासियांमध्ये आहे. आणि हे सक्सेस करण्याचं सगळं क्रेडिट गावातल्या लोकांना, ग्रामस्थांनाच आहे.
साहेब, आणि एक प्रश्न म्हणजे असा लोकांमध्ये असलेला प्रश्न म्हणजे गावपळण होते, लोक बाहेर जातात, मग तिकडे जर शासकीय आणि प्रशासकीय जो कारभार असतो तो चालू असतो किंवा बंद असतो, नेमकं काय सांगाल? म्हणजे लोकांना उत्सुकता असते त्याच्या
किंवा बँका. काय आहे, बँका किंवा पोस्ट ऑफिस यासारख्या ज्या गोष्टी आहेत, आता शाळा वगैरे बंद असतात, कारण तिथे मुलं असतात, लहान मुलं असतात वगैरे.
शाळा, कॉलेज किंवा अन्य काय जे काय असेल शासकीय.
पण बँका किंवा पोस्ट ऑफिस ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा आता पोलीस फोर्स किंवा इतर ह्या जीवनावश्यक गोष्टी, ह्या एकुलत्या आचऱ्यासाठी नाही आहेत. बँक काम करते पंचक्रोशीसाठी, दशक्रोशीसाठी, तेव्हा त्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्या बँका चालू असतात. किंबहुना किंवा काही गोष्टी सेंट्रल गव्हर्नमेंट वगैरे ह्याच्यात आहेत, तर त्यांना एक मुभा दिलेली आहे की ते त्या गोष्टी ज्या जीवनावश्यक आहेत किंवा ज्यावर इतर लोक अवलंबून आहेत, आचरावासीच नाही तर आचरावासीयांपेक्षा बाहेरचे लोक, पंचक्रोशीतले जे लोक अवलंबून, त्यांची गैरसोय होऊ नये या हेतूने बँका आणि हे पोस्ट ऑफिस वगैरे हॉस्पिटल चालू असतं बेसिकली, कारण ती इमर्जन्सी कधी उद्भवू शकते, आपण तसं ते बंद ठेवता येणार नाही. हे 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 प्रॅक्टिकल अप्रोच लक्षात घेऊन केलेलं आहे. म्हणजे त्यांना ती आम्ही ते मंजूर केलं, आम्ही ग्रामस्थांनी ते स्वीकारलं आहे की यांना आपण सवलत द्यावी.
आणि जशी आपण देवाचा कौल घेऊन जी सुरुवात होते गावपळणाची, म्हणजे आता त्यानुसार नंतर म्हणजे आपण जेव्हा परत आता 3 दिवसांनी 3 रात्रीनंतर गाव जेव्हा भरणार, मग ती परत जी सुरुवात होते नेमकी गावात.